आपली आजची पुढची ट्रिक आहे आल्याच्या खिसणीसाठी. आल्याच्या खिसणीची धार गेली आहे, त्यासाठी कुठली ट्रिक यूज करणार आहे ते बघूया. इथे मी कपाचा वापर केला आहे खिसणीची धार लावण्यासाठी. अशा प्रकारे आपण चिनी मातीचा कप खिसणीवरती घासून घेऊया किंवा खिसून घेऊया कपाची मागची साईड. अगदी घरच्या घरी खिसणीला आपण छान धार लावू शकतो आणि खिसणीचा छान यूज परत करू शकतो. ही ट्रिक तुम्ही पहिली कधी केली आहे का? ही ट्रिक आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आपली आजची पुढची ट्रिक आहे रेडीमेड ब्लाऊजसाठी किंवा एखादा असा ब्लाऊज असतो आपल्या घरामध्ये तो लूज असतो आणि तोच ब्लाऊज घालायचा आहे, त्यासाठी आपण मशीनची शिलाई न करता आपण कुठली ट्रिक यूज करणार आहे ब्लाऊज फिटिंगसाठी ते बघूया. चला तर ट्रिकला सुरुवात करूया. इथे मी सेफ्टी पिन घेतली आहे ब्लाऊज फिटिंग करण्यासाठी. असे लुकच्या साईडला किंवा हुक लुकच्या साईडला आपण अशा प्रकारे सेफ्टी पिन लावून घेऊया. जेवढी तुम्हाला फिटिंग पाहिजे तेवढं तुम्ही हवं तसं तुम्ही पिन मागं पुढं लावू शकता. अशा प्रकारे तुम्ही तो पाहिजे असा तुम्ही फिटिंग ब्लाऊज करू शकता, अगदी शिलाई मशीन नसेल तरी घरच्या घरी. खूप युजफुल ट्रिक आहे आणि खूप सोपीही आहे. ही ट्रिक कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशी आपली आजची पुढची ट्रिक आहे दिव्यासाठी. हा अशा प्रकारे आपण दिवे तुळशीत लावतो, पण काय होतं वात जळत नाही व्यवस्थित, दिवाही काळा होतो आणि तेल तसंच राहते. त्यासाठी कुठली ट्रिक यूज केली आहे ते बघूया. इथे मी सेफ्टी पिन घेतली आहे अगदी वात पूर्णपणे जळण्यासाठी किंवा तेल संपण्यासाठी. तर सेफ्टी पिनच्या साहाय्याने आपण कुठली ट्रिक यूज करणार आहे ते बघूया. अशा प्रकारे आपण सेफ्टी पिन सरळ करून घेऊया. खूप सोपी आणि युजफुल ट्रिक आहे, नक्की तुम्ही पण ट्राय करा. चला तर आपण सेफ्टी पिनमध्ये कापसाची वात वळून घेऊया. वात ही मोठी आहे, तुम्ही छोटीही वात घेऊ शकता. चला तर आपण तेल वतून घेऊया आणि वात पूर्ण तेलामध्ये भिजू, जेणेकरून आपली वात छान जळू जळेल किंवा तेल संपेपर्यंत जळत राहील. दिवा आपण लावून घेतला आहे. खूप युजफुल आणि सोपी ट्रिक आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला हवा असेल तर तुम्ही मधोमध सुद्धा दिव्याच्याही पिन ठेवू शकता, सेफ्टी पिन, आणि कडेलाही ठेवू शकता. आपली आजची पुढची ट्रिक आहे कोबीसाठी. कोबीसाठी कुठली ट्रिक यूज केली आहे किंवा काय ट्रिक आहे ते बघूया. आपण बाजारातून कोबी घेऊन येतो किंवा कोबीचा गड्डा घेऊन येतो, तो भाजीसाठी आपण कट करून जेवढा लागतो तेवढा आपण कट करून फ्रीजमध्ये ठेवतो. तोच कोबीचा गड्डा काळा पडतो आणि त्याला पाणीही सुटतं. त्यासाठी आपण एक ट्रिक यूज केली आहे ते बघूया. बघू शकता इथं कोबीचा पूर्ण गड्डा घेतला आहे. अशी खराब पानं किंवा माती वगैरे लागलेली पानं काढून घेऊया.
पहिला आपण असा कोबी स्वच्छ करून घेऊया आणि अशा प्रकारे जर तुम्ही कोबी कट न करता एक एक पान काढून जर कोबीचं घेतलं ना भाजीसाठी तर अगदी आठ ते दहा दिवस तुम्ही कोबी असाच फ्रीजमध्ये छान ठेवू शकता. भाजीसाठी जेव्हा पाहिजे तुम्ही काढून घेऊ शकता. बघू शकता अशी पाने एक एक काढून घ्या आणि भाजीसाठी कोबी तुम्ही कट करून घ्या. इथं कट करायची सुद्धा गरज नाही अर्धा. ही ट्रिक कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा.